सुप्रिया सुळेंच्यासाठी शरद पवार मैदानात उतरताना दिसत आहेत, तर आपल्या स्वपत्नी सुनेत्रा पवार यांच्यासाठी अजित पवार या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. 48 लोकसभा मतदारसंघापैकी बारामती लोकसभा मतदारसंघ हा या ठिकाणी हायटेक झालेला दिसत आहे. बारामती मतदारसंघामध्ये एकाच पक्षाचे म्हणजेच राष्ट्रवादी एकाच पक्षाचे दोन अध्यक्ष या ठिकाणी एकमेकाच्या समोर उभे ठेवले आहेत. सुप्रिया सुळेसाठी शरद पवार हे 40 वर्षाची वैर थोपटे कुटुंबियासोबत असलेल्या 40 वर्षाची वैर या ठिकाणी विसरून आपल्या लेकीसाठी मतदारसंघ हा पिंजून काढताना दिसत आहे. तर आपल्या पत्नीसाठी लोकसभा मतदारसंघ ही आपली पत्नी निवडून यावी यासाठी शरद पवारांच्या विरुद्ध अजित पवार या ठिकाणी मैदानात उतरताना दिसत आहेत. थोपटे कुटुंबियासोबत असलेली 40 वर्षाची वैर या ठिकाणी शरद पवारांनी एका भेटीगाठीमध्ये आपली वैर संपवून त्यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी करून या ठिकाणी अजित पवारांना मोठा धक्का या लोकसभा मतदारसंघामध्ये मिळाला आहे.
आज तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगतो की चांगला म्हणून तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल, जिल्ह्यासाठी कराल, राज्यासाठी कराल, तुमच्या पाठीशी शरद पवार कायम राहील. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो, पण इथून पुढं एकदा शरद पवारांचा पाठिंबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, हा विश्वास वरुड तालुक्यातल्या
असे असताना ही लोकसभा मतदारसंघ वर्चस्वाची लढाई या ठिकाणी तयार झाली आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातली संपूर्ण जनता या लोकसभा मतदारसंघावर लक्ष ठेवून आहे. अशातच ही लोकसभा मतदारसंघ शरद पवार या आपल्या लेकीला निवडून आणतात की अजित पवार या ठिकाणी आपल्या पत्नीसाठी हा गड पिंजून काढून हा गड जिंकण्याचा प्रयत्न करतात, हा येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या लोकसभा मतदारसंघामध्ये जरी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार असा विरोध असला तरी या लोकसभा मतदारसंघामध्ये खरी लढत ही अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये आहे. झालेल्या पक्षफुटीनंतर शरद पवार आणि अजित पवार या ठिकाणी मतदारसंघामध्ये ही पहिलीच निवडणूक कोण जिंकतो, अजित पवार या ठिकाणी आपले वर्चस्व दाखवतात की शरद पवार आपली असलेली राजकीय बुद्धिमत्ता वापरून या ठिकाणी सुप्रिया सुळेंना परत निवडून आणतात, हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Abhishekvidhate या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.